बरेच दिवस झालं आपला भारत दौरा सुरू आहे आणि हा भारत दौरा आज एका राज्यात, उद्या दुसऱ्या राज्यात अशा पद्धतीनं आपला सुरू आहे. आजचं आपलं राज्य आहे ते म्हणजे बिहार. तर बिहारमध्ये sattu आणि sattu पासून तयार केले जाणारे निरनिराळे पदार्थ खाल्ले जातात आणि सीझन नुसार सुद्धा त्यांचं असतं की ह्या सीझन मध्ये हा पदार्थ खायचा, त्या सीझन मध्ये तो, म्हणजे त्याचे वेगवेगळे फायदे आपल्या शरीरासाठी आहेत. तर तशा पद्धतीने तिथल्या खाद्य संस्कृतीचं नियोजन आहे. तर सत्तूची एक मस्त अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ते म्हणजे masala sattu. चला तर मग उन्हाळ्यासाठी अतिशय फायदेशीर असं हे ड्रिंक आहे, रेसिपीला सुरुवात करूया. masala sattu करतोय पण सगळ्यात अगोदर आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की नक्की sattu म्हणजे काय. तर आपण जे फुटाणे आपल्या बाजारामध्ये मिळतात आणि आपण आवडीने खातो, तर त्या फुटाण्यांचं पीठ त्याला sattu म्हटलं जातं. हे आहेत फुटाणे, आपण याला फुटाणे म्हणतो आणि त्यांच्या साईडला याला भुना चना म्हटलं जातं. आणि गावच्या आठवडी बाजारामध्ये असू देत किंवा किराणाच्या दुकानामध्ये इझिली आपल्याला मिळतात. आता याच्यावरचं हे जे फोलपाट आहे ते आपल्याला काढून घ्यायचंय आणि काढणं खूप जास्त अवघड नाहीये. अशा पद्धतीनं हातावरती ते चोळलं की ते सेपरेट होतं. याचं जे टरफल आहे ते आपण काढून घेऊयात. मला जेवढे आवश्यक वाटले तेवढ्या फुटाण्यांवरचं हे टरफल काढून घेतलेले. आता हे फुटाणे आपण मिक्सरला फिरवून याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची. हा झाला आपला sattu तयार. अशा पद्धतीनं हे आपल्याला एकदम बारीकसर असं वाटून घ्यायचं. masala sattu करण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं आपण एक हंडी घेतलेली आहे आणि याच्यामध्ये 4 चमचे हे सत्तूचं पीठ किंवा sattu टाकून घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये साधारण अर्ध फुलपात्र पाणी ओतून घेणार आहोत आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. सुरुवातीला थोडंच पाणी ओतायचंय आणि व्यवस्थित असं ते एकत्रित करायचंय, कारण की मग याच्यामध्ये जास्त पाणी जर तुम्ही एकदाच ओतलं तर गाठी होऊ शकतात. व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ऍड करायचे. एक मोठा चमचा भरून एकदम बारीक असा चिरून घेतलेला कांदा, पाव चमचा बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, काळं मीठ पाव चमचा, रेग्युलर मीठ चवीनुसार, जिरेपूड एक छोटा चमचा, कोथिंबीर टाकायची एक छोटा चमचा लिंबाचा रस, पुदिना चटणी 1 चमचा. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचंय आणि आता परत एकदा याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचंय. छान अशा पद्धतीनं ढवळून घेतल्यानंतर आपला masala sattu आता सर्व करण्यासाठी तयार झालाय.
सर्व केल्यानंतर याच्यावरती आपण टाकणार आहोत थोडासा चाट मसाला. मस्त असा फ्लेवर येतोय. ज्या पद्धतीने आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या इथं मठ्ठा करतो तर तशाच पद्धतीची काहीशी चव, पण याच्यामध्ये आपण जो sattu ऍड केलेला आहे तर त्याचा जो फ्लेवर आहे तो वेगळ्या प्रतीचा येतो, कारण की ते जे फुटाणे आहेत ते भाजलेले असतात आणि जशा पद्धतीची खमंगपणा फक्त फुटाणे खाल्ल्यानंतर येतो तशाच पद्धतीचा किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त खमंगपणा आपल्या तोंडामध्ये किंवा जिभेवरती विरघळतो ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचा sattu पितो. आता हळूहळू थंडी कमी होऊन उन्हाळा सुरू होईल आणि उन्हाळा सुरू झाल्यानंतर अशा पद्धतीचे पेय आपण पितोच. मठ्ठा सरबत नेहमीच ट्राय करतो, एकदा हा masala sattu सुद्धा ट्राय करा. आणि मी म्हणेल ज्यांना वेट लॉसचं थोडंसं वेड असतं तर त्यांच्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट असं हे ड्रिंक आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हेल्दी रेसिपी आहे आणि विदाऊट एनी झंझट. आणि मी तर म्हणते अगदी जर तुम्ही करायला घेतली तर 5 मिनिटाच्या आतमध्ये ही रेसिपी तयार होते आणि मस्तपैकी तुम्ही एन्जॉय करू शकता. चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Recipe Showला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून रोज रात्री 9 वाजता जेव्हा मी एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्यासमोर येते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Bye bye.